नमस्कार, nivedita saraf recipes तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चंपाकली मैदा आणि रवा भिजवायला घेऊया. हा मैदा घेतलाय आपण, रवा, चवीपुरतं मीठ, वितळवलेलं तूप पिठाला लावून घेऊया. तूप सॅफ्रॉन येलो कलर घालते. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला साधारण पुऱ्यासारखी ती कणिक भिजवायची. छान घट्ट भिजला गेलाय तो गोळा. आता आपण हा ठेवून द्यायचा आहे साधारणतः 15 मिनिटासाठी. साखरेचा एक तारी पाक बनवूया. लिंबाचा रस, रोज इसेन्स, वेलची जायफळाची पूड एकदा आपण फूड प्रोसेसरमधनं फिरवून घेऊया. आता हे ना फार जाड नाही आणि फार पातळ पण नाही लाटायची. म्हणजे असं ते बघा, हे असं कळीसारखं दिसतंय. आणि हा हलके पाकात टाकूया. ह्या गरम असतानाच ह्याच्यावरती अशी पिठी साखर भुरभुरायची, म्हणजे ती पिठी साखर त्याला चांगली चिकटते.